आमदार अभिजीत पाटलांचं पंढरपूर शहरवासियांना आवाहन. पंढरपूर प्रारूप विकास आराखड्याबद्दल ज्या ज्या नागरिकांना आरक्षण व रस्ता रुंदीकरणाच्या अडीअडचणी किंवा तक्रार असतील तर त्या नागरिकांनी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत पंढरपूर नगर परिषदेमध्ये लेखी स्वरूपात देण्यात यावे, असे आवाहन आमदार अभिजीत पाटील यांनी केले आहे.
आज आपले पंढरपूर शहरातील सर्व सहकारी आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेनं जो प्रारूप आराखडा त्या ठिकाणी प्रसिद्ध केला आहे, त्याच्यावरती तीस एक मेपर्यंत हरकती नोंदवणे आवश्यक आहे. मग काही ठिकाणी रस्ता रुंदीकरण केलं आहे, अनावश्यक ठिकाणी आरक्षण टाकलेत आणि ज्या गोष्टी त्या ठिकाणी काही जणांवरती जाणून बुजून आरक्षण टाकलेत, काही जणांवरती बदल केलेत, अशा ठिकाणी आपण प्रत्येकाने नागरिकांनी वैयक्तिकरित्या नगरपालिकेमध्ये आपली हरकत नोंदवणं गरजेचे आहे आणि आपण लवकरात लवकर आपली हरकत नोंदवा आणि ज्याला ज्याची काय अडचण येते त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कार्यालयाशी संपर्क करावा, आपल्या सर्व नेते मंडळी, नगरसेवक, आजी माजी यांच्याशी संपर्क करावा आणि आपली हरकत मात्र तीस तारखेच्या आत नोंदवावी, जेणेकरून आपल्यावर अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आपल्या पाठीशी आहोत. ज्याच्यावर अन्याय होणार असेल, ज्याच्यावर त्या ठिकाणी पूर्णच भूमिहीन होणार असेल, याच्या पाठीशी आम्ही उभा राहून या प्रारूप आराखड्याला त्या ठिकाणी विरोध करून जे आवश्यक बदल आहेत ते करून घेण्यासाठी आम्ही स त्या ठिकाणी आपल्या पाठीशी आहोत. आपण सगळ्यांनी आपली हरकत नोंदवणे अत्यंत महत्त्वाचे. आपली हरकत तीस तारखेच्या आत वैयक्तिक आपण अर्ज करून नोंदवावी आणि त्याची पोच घ्यावी, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला चर्चा करून ह्यातून मार्ग काढता येईल. आपण सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करण्यात येते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.